नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंबाडीची चटपटीत चटकदार जिभेचे चोचले पुरवणारी ही भाजी ज्वारीच्या कण्या घालून कशी तयार करायची ते बघणार आहोत. माझ्या आईने शिकवलेली खास पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वरून कच्चं तेल घेऊन ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत चुरून अप्रतिम लागते. अंबाडीची भाजी तयार करण्यासाठी इथे मी 3 मुठा अगदी गच्च भरून अंबाडीची फक्त पानं निवडून घेतलेली आहे. आपल्याला इथे अंबाडीचा जो देठ आहे किंवा ज्या बारीक काड्या आहेत त्या अजिबात घ्यायच्या नाही. मी घेतलेली जी भाजी आहे ती खूप जास्त कोवळी नाही आणि खूप जास्त कडकही नाही, अशी मध्यम भाजी घ्यायची म्हणजे भाजीला आंबटपणा छान असतो. खूप कोवळी भाजी असेल तर त्यामध्ये कडवटपणा थोडा भाजीला येऊ शकतो आणि आंबटपणा कमी असतो, त्यामुळे अतिशय कोवळी भाजी घ्यायची नाही. भाजी 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी चिरून न घेताना जसे पानं घेतले आहेत तसेच आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. भाजी अगदी गच्च 3 मुठा एवढी भाजी आहे, सर्व मी कुकरमध्ये काढून घेतली आणि आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे आपल्याला कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. पाणी इथे रूम टेम्परेचरवर असलेलंच पाणी मी घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता हे पानं पूर्णपणे पाण्यामध्ये भिजलेले आहे. साधारण 1.5 ग्लास एवढं मी पाणी इथे घातलेलं आहे. पाणी सुरुवातीला जरी कमी वाटत असलं तरी भाजी जसजशी शिजत जाते तशी ती आकाराने कमी होते. आता कुकर मी इथे गॅसवर ठेवलेला आहे, गॅस सुरू केलेला आहे आणि लगेचच इथे झाकण मी लावलेलं नाही. तर भाजी थोडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, ती आकाराने थोडी कमी होते. लगेचच जर तुम्ही इथे भाजीमध्ये पाणी घातलं, कुकरचं झाकण लावून दिलं आणि गॅसवर कुकर ठेवलं तर बऱ्याच वेळा काय होतं, पाणी उतू जातं आणि भाजी हवी तशी व्यवस्थित शिजत नाही. कुकर जर स्टीलचं असेल तर शक्यतो असा प्रॉब्लेम येत नाही, परंतु एक टिप्स म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आधी भाजी अशी शिजवून घ्या, नंतर कुकरचं झाकण लावायचं आहे, 2 शिट्या करून घ्यायच्या आहे. जोपर्यंत भाजी शिजत आहे तोपर्यंत आपल्याला ह्या आंबाडीच्या भाजीसाठी एक चटणी किंवा एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे 25 ते 30 अतिशय तिखट चवीच्या अशा मी मिरच्या घेतलेल्या आहे. एक मूठ भरून लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून धणे पावडर आणि एक छोटा चमचा भरून जिरं घेतलेला आहे. तुम्ही इथे अख्खे धणे वापरले तरी चालतील. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मी इथे भाजी थोडी जास्त करते आहे, त्यासाठी मिरच्यासुद्धा मी इथे जरा जास्तच घेतलेल्या आहे. तशी ही भाजी चवीला थोडी तिखटच छान लागते. त्यानंतर यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. या चटणीमुळे या भाजीला अप्रतिम चव येते, त्यामुळे हा मसाला इथे आवश्यक आहे. तर या भाजीसाठी अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण ही भाजी ज्वारीच्या कण्या घालून तयार करणार आहोत. त्यासाठी इथे एक मोठी वाटी भरून छान बारीक अशा ज्वारीच्या कण्या मी तयार करून घेतलेल्या आहे. आता आम्ही अशा ज्वारीच्या कण्या करून एका बरणीमध्ये भरून ठेवतो. जेव्हा हवी तेव्हा ही कणी आम्ही भाजीसाठी वापरू शकतो. मात्र जर तुमच्याकडे अशा कण्या तयार नसतील तर ह्या कण्या अगदी सहज तुम्ही घरी बनवू शकता. एक वाटीभर ज्वारी घ्यायची आहे, असं मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, त्यामध्ये ज्वारी काढून घ्यायची, 1 ते 2 चमचा त्यात पाणी घालायचं आणि मिक्सर चालू बंद करत किंवा प्लस मोडवर फिरवून अशा ह्या ज्वारीच्या कण्या तुम्ही तयार करू शकता. तयार झालेल्या ज्वारीच्या कण्या एखाद्या बारीक चाळणीने किंवा पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यामधलं जे काही पीठ झालेलं असेल ते वेगळं होऊन तुम्हाला अगदी सहज सोप्या पद्धतीने अशा ज्वारीच्या कण्या घरी तयार करता येतील. तर इथे मी अशा या ज्वारीच्या कण्या तयार करून बरणीमध्ये भरून ठेवते आणि हव्या तेव्हा या कण्या मी वापरते.
आता इथे कुकरच्या 2 शिट्या होऊन कुकरची वाफ निघालेली आहे आणि भाजी कशी शिजली ते आपण पाहूया. तर ही भाजी तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये शिजवून घेतली तरी चालेल, पातेल्यात थोडा वेळ जास्त लागतो. आता ही भाजी कुकरमध्ये छान मऊ शिजलेली आहे आणि जे काही पाणी आहे या पाण्यामध्ये या भाजीतला पूर्ण आंबटपणा निघालेला आहे. तर हे पाणी फेकून द्यायचं नाही, हे पाणी एखाद्या पातेल्यात काढून घ्यायचं आहे. भाजीमध्ये जशी आपल्याला गरज पडेल तसं हे पाणी आपण नंतर वापरणार आहोत. आता हे पाणी मी एका पातेल्यात काढून घेतलं, हे साईडला ठेवते आहे आणि कुकरमध्ये जी भाजी छान मऊ शिजलेली आहे ती आपल्याला रवीच्या मदतीने घोटून घ्यायची आहे. अगदी छान अशी साधारण अर्धा ते 1 मिनिटं घोटून घ्यायची, म्हणजे भाजी मस्त अशी मऊ तयार होते. आता ही भाजी आपण कुकरमध्येच तयार करणार आहोत, त्यामुळे आपल्याला यामध्ये बाकीच्या इतर वस्तूही अजून मिक्स करायच्या आहे किंवा घालून घ्यायच्या आहे. तर यावर आपण लेयर देणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी चवळी, त्यानंतर चना डाळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे. भाजी मला सकाळच्या वेळेला लवकर करायची होती, त्यामुळे रात्रीच मी ते चवळी आणि हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती. शेंगदाणे फक्त 5 ते 10 मिनिटं मी इथे पाण्यामध्ये घातलेले होते. शेंगदाणे न भिजवताना डायरेक्ट वापरले तरी चालतील. आपण चवळीची उसळ करण्यासाठी किंवा चवळीचा रस्सा तयार करण्यासाठी जी चवळी वापरतो तीच चवळी मी इथे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. चना डाळ, चवळी आणि शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त वापरू शकता. आता एक लेयर दिलेली आहे, त्यानंतर यावर आपल्याला ज्वारीच्या कण्यांची लेयर द्यायची आहे. तर ज्या ज्वारीच्या कण्या मी तुम्हाला आधी सुरुवातीला दाखवल्या त्या ज्वारीच्या कण्या 1-2 पाण्याने अगदी स्वच्छ मी इथे धुवून घेतलेल्या आहेत, कारण या ज्वारीच्या कण्या मी घरामध्ये करून ठेवलेल्या होत्या. मात्र जर वेळेवर तुम्ही ताज्या ज्वारीच्या कण्या केलेल्या असतील तर तुम्हाला धुण्याची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही वापरू शकता. चना डाळ, चवळी आणि शेंगदाणे आकाराने थोडे जाड आहेत, शिजायला वेळ लागेल म्हणून सर्वात आधी त्या तिघही वस्तूंची लेयर दिलेली आहे. नंतर ज्वारीच्या कण्या आणि सर्वात वर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे किंवा जी चटणी तयार केलेली आहे ती अशी पसरवून द्यायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे.
तर साधारण 1 वाटी एवढं मी इथे पाणी घालते आहे. घेतलेलं सर्व साहित्य छान शिजेल आणि कुकरच्या 3 शिट्या होतील एवढं आपल्याला अंदाजाने इथे पाणी घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य एकदाच चमच्याने हलवून न घेताना व्हिडिओ दाखवते या पद्धतीने चमचा खालपर्यंत 2-3 ठिकाणी असा रोवून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी खालपर्यंत जाईल आणि भाजी व्यवस्थित शिजेल. आता इथे कुकरचं झाकण बंद करायचं आहे. गॅस मी आता इथे सुरू करते आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला 3 शिट्या करून घ्यायच्या आहे. आता 3 शिट्या झालेल्या आहे, कुकर गार झालेला आहे, कुकरमधली वाफ निघालेली आहे आणि ही भाजी कशी शिजली ते आपण पाहूया. तर हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता ज्वारीच्या कण्या अगदी मऊ शिजलेल्या आहे. आता भाजी थोडी खालीवर अशी हलवून घेऊ. आता या भाजीमध्ये सर्व साहित्य आणि भाजी आपण व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे आणि भाजी खूप जास्त घट्ट आहे, कुकरमध्ये आपल्याला व्यवस्थित भाजी करता येणार नाही, म्हणून कुकरमधून ही भाजी मी एका मोठ्या कढईमध्ये काढून घेतली. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद घातली, चवीसाठी मीठ घातलेलं आहे आणि आता ही भाजी आपल्याला थोडी पातळसर करायची आहे, त्यासाठी यात आपल्याला पाणी घालायचं आहे. ही भाजी थोडी आधीच पातळ करायची, कारण गार झाल्यावर ही भाजी खूप जास्त घट्ट होते. आता इथे कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि ते पाणी मी इथे भाजीमध्ये ओतून घेतलेलं आहे. जे पाणी आंबट आपण बाजूला काढून घेतलं होतं त्यामधलं अर्ध पाणी मी इथे घातलेलं आहे. भाजीमध्ये आंबटपणा तुम्हाला कसा हवा आहे, कितपत हवा आहे त्यानुसार आंबट पाणी तुम्ही इथे कमी अधिक वापरू शकता. भाजी थोडी टेस्ट करून पाहायची आहे, जे साहित्य तुम्हाला कमी वाटत असेल, मीठ किंवा आंबट पाणी, तसं तुम्ही नंतर वाढवू शकता. थोडं मला आंबट कमी वाटत आहे भाजी, म्हणून मी इथे आता पातेल्यातलं सर्व पाणी घातलेलं आहे आणि भाजी अशी हलवून घेऊया. भाजी आपण आधीच व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. यामध्ये आपण हळद, मीठ आणि थोडं पाणी वाढवलेलं आहे. त्यासाठी आता भाजीला साधारण 2-3 मिनिटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता इथे मला पाणी कमी वाटत होतं म्हणून 1 ग्लास पाणी मी अजून इथे वाढवलेलं होतं, तो भाग मला शूट करता आला नाही. आणि तुम्ही पाहू शकता भाजीला इथे मस्त 2 ते 3 मिनिटं मी अगदी मंद आचेवर शिजवून घेतलेला आहे. भाजीला रंग सुंदर आलेला आहे, मस्त भाजी तयार झालेली आहे, पूर्ण शिजून इथे भाजी तयार झालेली आहे. तर ही अशी गरमागरम भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत सुद्धा चुरून खाऊ शकता. अप्रतिम लागते ही भाजी. ही भाजी वाढताना यावरून तेल घ्यायचं, कच्चं तेल घेऊन ही भाजी अजूनच टेस्टी लागते. तर हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.